करू प्रथम नमन दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांच्या केल्या स्मरण होई सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कारुनी. आता आता अभिनव वाग विलासनी, जे चातुर्य अर्थ कला कामिनी, ते श्री शारदा विश्वमोहिनी नमस्कारिली म्या. श्री संताची माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढले अंतरी प्रेम सुख. आइये महाराज विराजिये, आइये महाराज विराजिये,
आइये महाराज विराजिये, आइये महाराज विराजिये,
आइये महाराज विराजिये, आइये महाराज विराजिये,
आइये महाराज विराजिये, आइये महाराज विराजिये.
पधारिये जिजाऊ कुमार, पधारिये जिजाऊ कुमार, आइये महाराज विराजिये, आइये महाराज विराजिये.
पधारिये
शिवछत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 हर. वा, धन्यवाद. मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा. या संतास निर्भी हेच मज दे, आणि कमी तुझे काही न मागो देवा. तुका म्हणे आता उदार तू होई, मज संताची. सद्गुरु गजानन महाराज की जय.
या संतास निरवी हेची मज देई आणि कमी तुझे काही न मागू देवा. प्रस्तुत प्राप्त वेळी प्राप्त प्रसंगी संप्राप्त सेवेसाठी निवडलेला अभंग महान भागवत भक्त पंचम वेद निर्माते जगत उद्धारक श्रीमंत संत सदेह वैकुंठ गमन करणारे संत अवतारिक पुरुष महान भगवत भक्त हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना धर्माचा उपदेश करणारे माझे जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबारायच्या पवित्र गाथ्यामध्ये तुकोपनिषेध या असणाऱ्या पवित्र वेदामध्ये आज माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी ज्यानं हे विश्व निर्माण केलं त्याला देव म्हणावं, ज्याच्या सत्तेनं हे चराचर चालतं त्याला भगवान पंढरीश पांडुरंग म्हणावं, असा तो जगाचा मालक आहे. आणि त्या जगाच्या मालकासमोर त्या मालकानं विनंती केल्याच्या नंतर मागितलेली मागणी काय मागतात ते तुकोबाराय अभंगामध्ये भेटाला. मागावा कुणी, मागावा कुणाला, देत असतय कोण आणि घेत असतय कोण? जगामध्ये देव आहे, देवाचं स्वरूप संत आहे हो, आणि तुम्ही आम्ही जीव आहे. जीवाला कळत नाही, देव भेटत नाही, संत माहीत नाही, वेद बोलत नाही. मागावं जीवानं, द्यावं संतानं, हो, आणि कार्य करावं देवानं. जीव मागण्याचा अधिकारी नाही, सेवा असेल तर मागावं, काम नसेल तर मागू नये. आज पवित्र असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह, या सप्त्यामध्ये आज सातव्या दिवसाचं कीर्तन पुष्प माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला आलेला आहे. भेटाला. लेने को हरिनाम, देने को अन्नदान, तरने को लीनता और डुबने को अभिमान. देह बुद्धीनं यावन ब्रह्म बुद्धीनं जावं. परमार्थामध्ये किती क्वालिटीचा परमार्थ आहे त्याला प्राधान्य आहे. संसारामध्ये श्रीमंत वेगळे आणि परमार्थामध्ये श्रीमंत वेगळे. माझं बोलणं लक्षात येत आहे ना? हा, आज तुकोबाराय मागणी मागतात की देवा, तुम्ही या जगाचे मालक आहात, तुम्ही हे चराचर विश्व निर्माण केलं, या ठिकाणी या वृक्षाचा पत्ता तुमच्या आज्ञेशिवाय हलत नाही. हे सगळं तुमचं स्वरूप आहे. जोपर्यंत देहाचा विसर पडत नाही तोपर्यंत परमार्थ नाही. ज्या दिवशी आपण स्वतःला विसरलो त्या दिवशी असं समजावं आपण परमार्थाचे अधिकारी आहोत. बऱ्याच जीवाला कळत नाही. हो, ज्याला कळत नाही त्याला पामर म्हणावं, ज्याला कळत त्याला मुमुक्ष म्हणावं, ज्याला काहीच कळण्याची गरज नाही त्याला ज्ञानी म्हणावं. विठाला मध्ये बुद्धीचे वैभव अन्य नाही दूजे, बुद्धीचे वैभव अन्य नाही.
बुद्धीचे वैभव अन्य नाही दूजे, बुद्धीचे वैभव अन्य नाही दूजे, बुद्धीचे वैभव अन्य नाही दूजे, बुद्धीचे वैभव अन्य नाही दूजे,
मायबाप, या कलियुगामध्ये ज्यांच्याकडे बुद्धी आहे ना बुद्धी, तोच आज या जगावर राज्य करू शकतो. हा, म्हणून सर्वात महत्वाची माणसाला काय असावी? काय असावी? बुद्धी. बुंदी उद्या आहे का?
माणसं बुंदी खाऊ खाऊ, बुंदी खाऊ खाऊ याच पतीला आले. आलं का लक्षात? काय असावी बुद्धी? या जगामध्ये राज्य कोणाचं आहे? बुद्धीचं का कोणाचं आहे? ज्याच्याकडे बुद्धी आहे ना तोच या ठिकाणी बरं का मोठा ठरला गेलेला आहे. कोण म्हणा लागले? ज्ञानोबा आहे. बुद्धीचे वैभव, वैभव म्हणजे काय? तीही त्रिभुवनी आम्ही वैभवाचे धनी. मृत्यूलोक, पाताळ लोक आणि स्वर्गलोक. ज्याच्याकडे बुद्धी असेल हा तोच मोठा आहे. ज्याच्याकडे बुद्धी नाही ना, बुद्धी पडे बळ तृण तुल्य. काय मागावं, किती मागावं आणि कोणासाठी मागावं? आईसा पुत्र पैदा किया. हो? म्हणून आज जयंती आहे, लक्षात घ्या. आपण चुनन तमाखू मागू मागू परेशान आहेत. काय मागावं कुणाला? हो, अरे असताना देणाराही समर्थ लागेल. राजे, या कलियुगामध्ये हो या महाराष्ट्राच्या मातीला गरज आहे आणि त्याची मागती आज पूर्तता करायची आपल्याला. कोणापुढे हात पसरावं कळालं?